विक्रमगड विधानसभेमध्ये एकूण अकरा उमेदवार होते. त्यामध्ये एकूण सत्तावीस फेऱ्या होत्या. त्यांना पडलेलं मतदान आपण बघू शकताय. उमेदवार आजनाथ बाळू भावर यांना दोनशे अठ्ठावीस इतके मतदान झाले. तर शरद पवार गटाचे माजी आमदार सुनील चंद्रकांत भुसारा यांना बहात्तर हजार चारशे ब्याऐंशी इतके मतदान झाले. भाजपचे हरिश्चंद्र सखाराम भोये यांना एक लाख चौदा हजार दोनशे सहा इतकं मतदान झालंय. मनसेचे सचिन दामोदर शिंगडा यांना चार हजार पाचशे अडुसष्ट इतकं मतदान झालंय. काशीनाथ पागी त्यांना नऊशे बारा इतकं मतदान झालं. मोहन बारकू गुहे यांना दोन हजार चारशे त्र्याण्णव इतकं मतदान झालंय. शैलेश मावजी हडबाळ यांना एक हजार एकशे एक इतकं मतदान. हेमंत सखाराम खुताडे यांना एक हजार दोनशे शेहेचाळीस इतके मतदान. आकाश चंद्रकांत शिंदे यांना सहा हजार पाचशे एकोणसाठ इतके मतदान आहे. प्रकाश कृष्णा निकम यांना बत्तीस हजार चारशे चौसष्ट इतके मतदान. भालचंद्र नवसू मोरगा यांना पाच हजार पन्नास इतके मतदान आहे. नोटा चार हजार पाचशे एकाहत्तर इतके मतदान आहे. तसेच संपूर्ण विक्रमगड विधानसभामध्ये एकूण झालेलं मतदान हे दोन लाख सत्तेचाळीस हजार सहाशे ऐंशी इतके मतदान आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात.